वाहन चालकांनो सावधान, कराड नजीक महामार्ग बनलाय मृत्यूचा सापळा. असंख्य मोठ्या खड्ड्यांमुळे रस्त्याची चाळण, नागरिकांच्या जीवावर बेतूनही महामार्ग देखभाल विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष. पुणे बेंगलोर महामार्ग सध्या कराड ते पाचवड फाटा दरम्यान महामार्ग नसून मृत्यूचा सापळा बनला आहे. या महामार्गावर कराड, मलकापूर, पाचवड फाटा दरम्यान जागोजागी जीव घेणे खड्डे पडले असून हे खड्डे अनेकांसाठी मृत्यूचे सापळे बनले आहेत. गेल्या काही दिवसापूर्वी या खड्ड्यांमुळे दुचाकीवरील प्रवासी महिलेला आपला जीव गमवावा लागला असतानाही महामार्ग देखभाल विभाग अक्षम्य दुर्लक्ष करत आहे. या खड्ड्यांमध्ये दुरुस्तीच्या नावाखाली केवळ बारीक खडी टाकली जाते, जी दुचाकीधारकांसाठी अतिशय धोकादायक ठरत आहे. दररोज या मार्गावरून दुचाकीधारक मुठीत जीव घेऊन प्रवास करतात. तसेच मोठ्या खड्ड्यांमुळे चारचाकी वाहनांचेही मोठे नुकसान होत आहे. तात्पुरती डागडुजी या महामार्गावरील निष्पाप प्रवाशांचा बळी घेत आहे. या मार्गावर अजून किती बळी हवे आहेत म्हणजे महामार्गाची दुरुस्ती होईल, असा संतप्त सवाल परिसरातील नागरिकातून व्यक्त होत आहे.